इतका छळ केला, इतका छळ केला, पैसे मागायची, मुलीला म्हणायचे नाही जर आणलं तर तुला आम्ही मारून टाकीन अशी धमकी द्यायची. माझ्या मुलीचा इतका हाल करून जीव घेतला की तिचा हात बांधले आणि आधी तिला तिथं मारली आणि नंतर तळ्यात टाकली.
लग्नानंतर सुखी संसाराचं स्वप्न पाहणाऱ्या काही मुलींच्या पदरी मात्र निराशाच येते. त्याचं मुख्य कारण असतो हुंडा. कारण काहींना पैशापुढे माणसाचा जीव क्षुल्लक वाटत असतो. अशीच काहीशी घटना बारामतीत घडली. पैशाच्या मागणीसाठी एका एकोणीस वर्षीय विवाहितेचा अमानुष छळ करण्यात आला आणि जेव्हा पैसे मिळत नाहीत असं दिसलं तेव्हा अतिशय निर्घृणपणे या विवाहितेचा खून करण्यात आलाय. बारामतीत घडलेल्या या घटनेनं अनेकांच्या अंगाचा थरकाप उडालाय. नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
सुरेखा गडदरे अवघी एकोणीस वर्षांची तरुणी, दौंड तालुक्यातल्या गिरीम इथली रहिवासी. वडिलांनी मोठ्या थाटामाटात सप्टेंबर महिन्यात तिचं लग्न लावून दिलं. लग्नानंतर ती बारामती तालुक्यातल्या मासळवाडी गावात सासरी नांदण्यासाठी गेली. मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. सासरी गेलेल्या सुरेखाचा पहिल्या दिवसापासून छळ सुरू झाला. हुंड्यासाठी आणि नवीन कार घेण्यासाठी बाहेरून पैसे घेऊन यावे यासाठी तिला त्रास दिला जाऊ लागला. पती, सासू आणि तिच्या दोन्ही नंदांचा यात सहभाग होता. चोवीस डिसेंबर हा दिवस सुरेखाच्या आयुष्यातील शेवटचा दिवस ठरला. या दिवशी सासरच्या चौघांनी तिला पुन्हा मारहाण केली. तिचे हातपाय ओढणीने बांधले आणि घराजवळ असणाऱ्या शेततळ्यात तिला बुडवलं. या घटनेत सुरेखाचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
इतका छळ केला, इतका छळ केला, पैसे मागायची, दागिने मागायची, मुलीला म्हणायचे नाही जर आणलं तर तुला आम्ही मारून टाकीन अशी धमकी द्यायची. आणि शेवट शेवट त्यांनी माझ्या मुलीचा इतका हाल करून जीव घेतला की तिचा हात बांधले आणि आधी तिला तिथं मारली आणि नंतर तळ्यात टाकली. एवढं माझ्या मुलीला हाल केले ना, ह्या चौघाही जणांना अशी शिक्षा झाली पाहिजे की जन्मठेप ही झालीच पाहिजे, नाहीतर माझ्या आत्म्याचं मी काहीतरी करेन.
दिनांक चोवीस बारा तेवीस रोजी मासाळवाडी या गावातील पोलीस पाटील यांनी फोनद्वारे कळवलं की गडदरे यांच्या शेततळ्यामध्ये एक महिलेची बॉडी तरंगत आहे. या अनुषंगाने तात्काळ आमचे ठाणे अंमलदार, मी स्वतः तसेच दोन अधिकारी, काही स्टाफ ताबडतोब घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ रवाना झालो. त्या ठिकाणी पाहणी केली. सदरची बॉडी महिलेची होती. तिचं नाव सुरेखा गरदळे, वय एकोणीस. तिला पाण्यातून बाहेर काढलं घरच्यां त्यांच्या घरच्यांसमक्ष. तेव्हा तिचे हात बांधलेले होते. त्या अनुषंगाने तिला पुढं पी एमसाठी पाठवून दिलं. पंचनामा वगैरे करण्यात आला आणि त्यांचे वडील जे आहेत, मयत मुली सुरेखा तिचे वडील नामदेव करगळ, राहणार गिरीम, दौंड यांनी या संदर्भात गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे पाच ऑब्लिक दोन हजार तेवीस I P C तीनशे दोन प्रमाणे तक्रार दिलेली आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनला आपल्या आणि त्यामध्ये चार आरोपींना त्यांच्या तक्रारीवरून अटक करण्यात आलेली आहे. तिचे नवरा, सासू, ननंद, नंदव यांना तात्काळ अटक करण्यात आली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि त्या दृष्टिकोनातून तपास चालू आहे. त्यांना कोर्टात हजर केलेलं आहे आणि त्याच्यावरती एकोणतीस बारापर्यंत त्यांना रिमांड मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.
अवघ्या तीन महिन्यांपूर्वी लग्न करून सासरी नांदण्यासाठी गेलेल्या लेकीसोबत हा प्रकार घडल्यानं वडील नामदेव करगळ यांना जबर धक्का बसलाय. ते अजूनही या घटनेतनं सावरलेले नाहीत. आता आपली लेक परत येणार नाही हे कटू वास्तव त्यांनी स्वीकारलंय. मात्र तिचा छळ करून खून करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. बारामतीहून महेश जगतापसह किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.